नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण एका अशा प्रेरणादायी कहाणीची गोष्ट घेऊन आलो आहोत जी तुमच्या मनाला स्पर्श करेल आणि तुम्हाला स्वप्न पाहण्याची नवी उमेद देईल. ही आहे birdev siddappa done यांची कहाणी. एक मेंढपाळाचा मुलगा जो मेंढ्या चारत चारत थेट I P S अधिकारी बनला. तयार आहात का या प्रेरणादायी प्रवासाला? चला सुरू करूया. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गाव इथे राहतो birdev डोने, एक साधा मुलगा ज्याचं बालपण डोंगर दऱ्यांमध्ये मेंढ्या चारत आणि कष्टमय जीवनात गेलं. त्याच्या घरात ना आधुनिक सुविधा होत्या ना शिक्षणाचं वातावरण, पण बिरदेवच्या मनात एक स्वप्न होतं, I P S अधिकारी बनण्याचं. birdev शिक्षण बिरदेवचं शिक्षण सोपं नव्हतं. घरात जागा नसल्यामुळे तो शाळेच्या व्हरांड्यावर अभ्यास करायचा, पण त्याच्या डोळ्यात एक जिद्द होती. स्पर्धा परीक्षेचं वेड त्याला लहानपणापासूनच लागलं होतं. आणि मित्रांनो, ही जिद्द इतकी जबरदस्त होती की त्याने थेट U P S सीची तयारी सुरू केली. बिरदेवने पहिल्यांदा दिल्लीत जाऊन U P S सीची तयारी केली. दोन वर्षे तिथे राहिला, पण यश मिळालं नाही. मग तो पुण्याला आला. सदाशिव पेठेत अभ्यासाला लागला. पहिल्या दोन प्रयत्नांमध्ये त्याला अपयश आलं, पण मित्रांनो, बिरदेवने हार मानली नाही. तिसऱ्या प्रयत्नात त्याने कमाल केली. देशात पाचशे एक्क्याण्णव रांग मिळवली आणि I P S अधिकारी बनला. जेव्हा U P S सीचा निकाल जाहीर झाला तेव्हा birdev कुठे होता माहिती आहे? आपल्या आईवडिलांसोबत बेळगाव परिसरात मेंढ्या चारत होता. पण त्या एका निकालाने त्याचं आयुष्य बदललं. यमगे गावात परतल्यावर गावकऱ्यांनी त्याचं जंगी स्वागत केलं. आणि हो, birdev हा कागल तालुक्यातील पहिला I P S अधिकारी आहे. सोशल मीडियावर बिरदेवच्या यशाची चर्चा झाली. कागलचा अभिमान अशा पोस्ट व्हायरल झाल्या. आणि खरंच हा अभिमान फक्त कागलचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. बिरदेवची कहाणी आपल्याला काय शिकवते की स्वप्न कितीही मोठं असलं, कितीही अडचणी आल्या तरी जिद्द आणि मेहनत असेल तर काहीही अशक्य नाही. मित्रांनो, तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि बिरदेवसारखं कधीही हार मानू नका. birdev डोने यांच्या यशस्वी प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा प्रेरणादायी कहाणी पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक कोट आहे की तुम्ही गरिबीमध्ये जन्मला हा तुमचा दोष नाही आहे, पण तुम्ही गरिबीमध्ये मेला हा तुमचा दोष आहे. सो ती गोष्ट बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर तुम्ही संधीचं सोनं करून तुम्ही सिच्युएशन बदलू शकताय. सो मला मुलांना हे सांगायचं की या गोष्टीतून प्रेरणा घेऊन माझ्यासारखा एखादा विद्यार्थी करू शकतोय तर आपण सगळेही करू शकतो. सो यातून मला हा संदेश द्यायचा की गावाकडच्या मुलांनी कोणत्याही गोष्टीला घाबरून न जाता आपले प्रयत्न आणि चिकाटीनं करून ठेवले तर सगळ्या गोष्टी साध्य करणं सोपं आहे.
आणि पुन्हा भेटूया एका नव्या कहाणीसोबत. नमस्कार.